माता रमाई लोकसेवा प्रतिष्ठान और एसएस ग्रुप ने डॉक्टर बाबासाहेब अंबिडकर जयंती के निमित्त भव्य आरोग्य शिबिर, नेत्र चिकित्सा शिबिर का आयोजन मुंबई के चुनाभट्टी पुलिस स्टेशन थाने में किया गया। इस पर विनीता बागमारे ने क्या कुछ कहा, आइए जानते हैं हमारे संवाददाता मुंबई से शाहिद आलम की इस खास रिपोर्ट में।
क्या कहना चाहेंगे, आज जो शिविर का आयोजन किया गया, चुनाव पुलिस की टीम की कितनी सदस्य लोगों ने उन्होंने भाग लिया, क्या कहना चाहेंगे?
आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब अंबिडकर जयंती निमित्ताने एसएस ग्रुप आणि माता रमाबाई आंबेडकर प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने पोलिसांची आणि पोलीस फॅमिली यांच्यासाठी आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. खूप चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला गेलेला आहे आणि जवळपास 100 ते 125 आमचे पोलीस अंमलदार, अधिकारी आणि त्यांचे कुटुंबीय यांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. त्याबद्दल मी एसएस ग्रुप आणि माता रमाबाई आंबेडकर प्रतिष्ठानचे आभार व्यक्त करते. Thank you.
सर, क्या कहना चाहेंगे, आज जो बाबा साहब अम्बेडकर जयंती जी के निमित्त में आज कैंप का शिविर का आयोजन किया गया, क्या कहना चाहेंगे, कितने पार्टिसिपेट?
नमस्कार, मी डॉक्टर संकेत सिरसोलकर, अपोलो हॉस्पिटलतर्फे आणि वनिता वाघमारे या मॅडम, आम्ही दोघांनी हा एक हेल्थ कॅम्पचा हा उपक्रम राबवला आहे आणि त्याला आज खूप छान प्रतिसाद मिळाला. आणि आज आम्ही हेल्थ कॅम्पमध्ये ब्लड शुगर, BP आणि BMDचे टेस्ट केले. बरेचसे आज आम्हाला पेशंट भेटले ज्यांना माहीत नव्हतं की त्यांना बीपीचा त्रास आहे किंवा शुगरचा त्रास आहे. त्या लोकांना आम्ही आहारात काय चेंजेस करायचे, एक्सरसाइज काय करायची, हे सगळं आम्ही सांगितलं आणि खूप खूप म्हणजे खूप उत्तम प्रतिसाद आहे आज.
सुबह से अभी तक में कितने लोग आए टोटल पुलिस के तमाम?
150-150 तरी लोक आलेत आज आणि बऱ्याचशांना आम्ही ब्लड टेस्ट पण फ्रीमध्ये करून दिले आणि औषधं पण फ्रीमध्येच दिले.
और जिस तरह के वनीता मैडम ने बहुत अच्छा इनिशिएटिव लेके आ रहे हैं, हर जगह कहीं ना कहीं कैंप लगाते आ रहे हैं, इससे समाज को क्या मैसेज देना चाहिए as a doctor?
As a doctor मी हेच बोलेल की बऱ्याच जागी आपण डॉक्टरची फीस तर कमी असते, पण गोळ्यांची फीस जास्ती असते. तर त्याच्यात गोळ्या कोणी फ्री देत आहे ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यासाठी मी वनिता मॅमचे खूप आभार मानतो.
क्या कहना चाहोगे सर, आज जो इतना अच्छा शिविर विनीता मैडम ने जो लगाया, क्या कहना चाहेंगे, कितने लोग अभी तक आए हैं?
RSS ग्रुपच्या माध्यमातून आणि माता रमाई लोकसेवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून जो सध्या उपक्रम चालवला गेला आहे तो खूप छान आहे. म्हणजे आपण बघतो बरेचदा संस्था समाजासाठी बाहेर वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांसाठी करतात, पण पोलीस ज्यांना स्वतःची काळजी घेण्यात वेळच मिळत नाहीये आणि अशा लोकांसाठी काम करणं म्हणजे खूप मोठी कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि तुमच्या या उपक्रमामध्ये डिवाइन इन्स्पायर फाउंडेशनला पण सहभागी करून घेतलं तुम्ही आणि अशा सेवेची आम्हाला संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद.
सर्वांना नमस्कार आणि मनापासून जय भीम. मी बोलते SS group, माता रमाई प्रतिष्ठान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने आम्ही आरोग्य शिबिर इथे पोलीस स्टेशनमध्ये राबवण्यात आले. याच्या आधीही आम्ही नेहरूनगर पोलीस स्टेशनला हे मेडिकल कॅम्प घेतलेलं, पण त्यावेळेस कॅन्सरवरती आम्ही बऱ्याच महिलांचे टेस्ट वगैरे केले. पण खरंच दुर्दैव म्हणजे चांगलं आहे की महिलांचे आमचे रिपोर्ट चांगले वगैरे आलेत. तसंच आम्ही इथेही चुनाभट्टी पोलीस स्टेशनला आपलंच अनेक डिवाइन फाउंडेशनच्या माध्यमातून यांनी मला इतके सहकार्य केलेलं आहे की प्रत्येक वेळेस मी आवाज देईल त्यावेळेस यांनी मला साथ दिलेली आहे. त्याच्या ही गोष्ट खूप महत्वाची असते की पोलीस प्रशासन आमच्यासाठी म्हणजे आपल्या सगळ्या जनतेसाठी रात दिवस एक करत राहतं, पण त्यांच्या आरोग्याची काळजी कुणीही घेत नाही. तर आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही एक जास्त नाही तर खारीचा वाटा उचललेला आहे आणि आम्ही त्यांची म्हणजे प्रकृती कशी ठेवायची, त्यांनी कशी काळजी घ्यावी हे आम्ही आमच्या डॉक्टरांनी, आमच्या सगळ्या मुलींनी खरंच काळजी आज घेतलेली आहे. आणि फ्रीमध्ये आम्ही मेडिसिन देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि असंच आम्ही वारंवार त्यांची मदत व्हावी आमच्याकडून ही मी अपेक्षित ठेवीन. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या निशा मॅडम आहेत, त्यांनी सुद्धा आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली पूर्ण आमचं पोलीस प्रशासनने पण स्वतःच्या हेल्दी चेकअप करून घेतलेला आहे. आणि माझे सहकार्य प्रदीप इंगळे भाऊ यांचा एक खूप मोठा वाटा आहे आणि त्यांचीच ते SS group ह्या संस्थेचे ते अध्यक्ष आहेत आणि वारंवार त्यांचीही मदत मला होते. मी एवढंच आपल्या प्रत्येक जी फाउंडेशन आहेत किंवा NGO आहेत त्यांनी असं प्रत्येक पोलीस स्टेशनला आणि पोलीस प्रशासनमध्ये जे महिला कामं करतात त्यांच्यासाठी जर आपण मेडिकल उपलब्ध करून दिलं तर आणि त्यांची आपण काळजी घेऊ, मग ते आपली काळजी घेतील.